नमस्ते, मी मोहिनी संजय सावंत, करमाळा शहर विकास आघाडीची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार करते.
ताई, आपण किती प्रभागांमध्ये आतापर्यंत पोहोचलेला आहात? काय कशा प्रकारे प्रचार दौरा सुरू आहे?
सध्या आम्ही प्रभाग 1 पासून 8 नंबर पर्यंत घर टू घर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आणखीन समस्या जाणवलेल्या आहेत. आणखीन स्वच्छतेविषयी कमतरता आहे, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच बायकांचा ओरड आतापर्यंत आम्हाला आलेली आहे.
काय आपल्या विकासाचं काय विजन काय आहे? काय कशा प्रकारे काय लोकांना समजावून सांगताय?
करमाळा शहर स्वच्छ सुंदर आपल्या पूर्ण महाराष्ट्रात असावं एक नंबरला, हेच माझं उद्दिष्ट असेल.
करमाळा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून पूर्ण पॅनल या ठिकाणी उभा आहे. कसा लोकांचा या संपूर्ण पॅनलला प्रतिसाद आहे?
आमच्या करमाळा शहर विकास आघाडीला पूर्ण लोकांचा प्रतिसाद आहे. इथून माग जे लोकांची नाराजगी आहे, रस्ते आता आम्ही एवढे फिरलो सगळेजण, पण प्रत्येक बाईची, जास्त करून वयस्कर बायांची खूप अडचणी आहेत. गटारी तुंबलेल्या आहेत, त्यांच्यातून किडा आळ्या सुद्धा असं रस्त्यावर पण आलेल्या आहेत. तर आपल्याकडून विकास व्हावा हीच त्यांची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी त्या मदत करायला सुद्धा सगळे तयार आहेत.
आता सध्या आपण नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहात आणि म्हणजे सगळे 5 उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी.
हो.
कशा प्रकारे आपल्या विजयाची खात्री किती वाटते?
आता विजयाची खात्री म्हणलं तर आम्ही म्हणजे पूर्ण करमाळा शहरात उमरा घेतलेला आहे प्रत्येक घराचा आणि प्रत्येक महिलेशी, प्रत्येक व्यक्तीशी संपर्क साधलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला भरपूर असा प्रतिसाद मिळालेला आहे.
तरी करमाळा नगरपालिकेमध्ये निवडणुकीसाठी आपण संपूर्ण पॅनल उभा केलेला आहे.
हो.
किती नगराध्यक्ष पदासह किती जागा निवडून येतील?
तरी 21च्या 21 येण्याची पूर्ण गॅरंटी आहे आम्हाला.
बर. तरी सर्वात जास्त आता आपण आता 7 पॅनलमध्ये आपण प्रभागामध्ये फेरी मारलेली आहे.
हो.
कुठल्या प्रभागामध्ये जास्त समस्या जाणवल्या काय?
तसं म्हणलं तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये, कारण ते शहराच्या बाहेर पडतंय.
बरोबर.
आणि तिथं प्रशासनाचं लक्ष आता 5-7 वर्ष झालं नाही. तिथं सर्वात प्रथम समस्या आहे ती पाण्याची. पाणी आणि रस्ते हा प्रॉब्लेम त्यांच्या म्हणजे फार रडकुंडीला येण्यासारखा प्रॉब्लेम आहे त्यांचा. हा विजेची समस्या आहे.
सावंत घराण्याला मानणारा एक करमाळा शहर आणि तालुक्यामध्ये एक मोठा वर्ग आहे. कसा त्याचा आपल्या करमाळा शहर विकास आघाडीला फायदा होईल?
त्यांच्या आशीर्वाद आम्हाला असतील आणि त्यांच्या ह्याच्यानुसार आम्ही काम केलं तर नक्कीच त्याचा फायदा होईल आम्हाला.
आता आपल्या सोबत ज्या महिला आहेत त्या नगरसेविका सुद्धा राहिलेल्या आहेत.
हो, आहेत हा.
हा, कसा आता तुम्ही त्यांच्या प्रभागामध्ये फेरी मारतात, कशा प्रकारे इथं आणि तुमचे जे उमेदवार आहेत दुसरे, त्यांना कसा प्रतिसाद इथं सुद्धा मिळतो?
हे आमच्या सहकार्य आहेत, त्यांना खूप छान प्रतिसाद आहे त्यांच्या लोकांचा. त्यांच्यावर खुश आहेत सगळीकडे. त्या अडचणी समजून घेतायत, त्या सोडवतायत आणि पुढचं आश्वासन पण त्या प्रत्येक व्यक्तीला देत आहेत. दोन्ही उमेदवार, दोन्ही सहकार्य कर्तव्यदक्ष आहेत माझे.
बर, विजयाची पूर्ण गॅरंटी आहे?
पूर्ण 100% गॅरंटी आहे विजयाची.
गुलाल आपलाच आहे.
आपलाच नक्की, हो.